महत्वाचा प्रश्न आहे, कारण जीव तर गेला आता त्यांचा.
महत्वाचा आहे.
सर, एक सेकंड. आणि एक प्रेसिडेंट पण आहेत. याच्या आधी जेव्हा काटोलची जी घटना झाली होती ना, त्यांनी मला एक प्रिलिमिनरी रिपोर्ट दिला की आम्ही अशा अशा क्लोजर रिपोर्ट काढलेला आहेत, अशा अशा लॅप्सेस काढता आहेत आणि तोच दिवस त्यांनी दिला.
10 ते 15 दिवस नंतर दिलं सर.
नाही.
नाही, तात्काळ दिला.
नाही, तात्काळ उसी
मी साईडवर गेलो होतो तात्काळ, तेव्हा तात्काळ
साहेब होते तेव्हा.
सेकंड डे गए थे ना, सेकंड डे उसी दिन गए थे.
प्रिव्हियस क्लोजर नोटीस होता तो.
तुम्ही आता प्रायमरी रिपोर्ट तयार करा.
आता 2-3 दिवस कंटिन्युअस.
एखादा यांचा पेन चालला तर प्रॉब्लेम होऊन जाईल.
2-3 दिवस? आज
प्रायमरी आज काय वाटतं तुम्हाला?
गाव गेला असता पूर्ण. आमचं नुकसान झालं असतं. यांना काय घेणं देणं? आम्ही काय चिठ्ठी मुंगी सारखे नाही का? मेलो तरी यांना काय फरक नाही पडत.
और उस दिन शिफ्ट इंचार्ज कौन है?
तो भाजीपाले.
शिफ्ट इंचार्ज कौन था उस दिन?
शिफ्ट इंचार्ज प्रोडक्शन वाला, एक मिनिट.
अमित बचाले करके.
वो कहाँ है? वो नहीं है.
सब उसको.
ओनरचं नाव, ओनर का पूरा नाम बताओ.
अरुण भंडारी.
अरुण भंडारी लिहा.
और ये उसका आपका सेफ्टी कौन देखता है?
रमन.
भाजीपाले, रमन भाजीपाले.
सेफ्टी आपका इंस्पेक्टर है आपका कंपनी का?
ऑडिट, सेफ्टी ऑडिट वाला रमन भाजीपाले.
मिशन सर, जो हमारे यहाँ से जो सेफ्टी ऑफिसर थे पिछले 5 साल में, वो 31 मार्च को रिजाइन करके चले गए. तो हम लोगों ने ये मिस्टर
काही वेळेस मानले नाही. मला सांगितलं की हम बंद करने के बार बार हमें अच्छा नहीं है, कंपनी बंद है. 15 दिवस पोरं बाहेर लागले. यांनी 22 पोरांना बाहेर काढलं आणि हे जेवढी पोरं लागले हे 2 महिन्याच्या अगोदर लागले. एकही पोरगा ट्रेन नाही. जर हे पोरं ट्रेन असते तर हा असा झाला नसता. ही वास्तविकता आहे तिथे.
वास्तविक आहे.
आणि प्रशिक्षित असल्याशिवाय
अजिबात प्रशिक्षित नाही आहे, एकही पोरगा प्रशिक्षित नाही. जेवढे पोरं लागले आहे 100% 2 महिन्या अगोदर जेवढे काढलेले पोरं आहेत त्याच्या ठिकाणी लागलेले पोरं आहेत जे अजिबात ट्रेन नव्हते. जर पोरं ट्रेन असते तर हा असा झाला नसता. ते काही ना काही तिथे करून बाहेर निघाले.
पाठवायचे.
नाही, चव्हाण साहेब तिकडे.
तहसीलदार.
चार्ज आहे यांच्याकडे. सोलापूरला आहे.
सोबत आहे.
सर, त्यांना तात्काळ मदत मिळण्याच्या
कम्पेन्सेशन, वर्कमॅन कम्पेन्सेशन
त्वरित मिळालं पाहिजे.
कम्पेन्सेशनच्या बद्दल काय? आणि त्यांच्या.